भाजप आपण एवढे आलो, पण भाजप हे धोरण शेतकऱ्याच्या मूळ विरोधात आहे.
दिले तर आता
गॅस दिले 100 रुपयाला दिला आणि 1000 रुपये भरायचे घ्यायला लागले. इंधन नेऊन आता चुलीवर स्वयंपाक करायला लागलो आम्ही.
असं का? कोणत्या गावचे? पारडी तिखे. काय काय करता तुम्ही कामधंदा?
शेतमजुरी.
शेतमजुरी. आता 2024चं इलेक्शन आहे लोकसभेचं, तर अकोला मतदारसंघ सध्या प्रकाश आंबेडकर, डॉक्टर अभय पाटील काँग्रेसचे आणि भाजप अनुप धोत्रे हे उभे आहेत. यापैकी आपण कोणाच्या मागं राहणार आहे? आंबेडकर काँग्रेसच्या मागं का नाही राहत? तर मग ते सर्व शेतमजुरासाठी, शेतकऱ्यासाठी खूप काही केलं आहे. काहीच केलं नाही. हां, मग तुम्ही मोदीच्या पाठीमागं राहायला पाहिजेत खरं म्हणजे.
सोयाबीनला भाव नाही, संत्रा लगेच भाव राहिला नाही, गॅस मागला.
काय?
आदिनाथ इंगोले.
गाव?
सिरसाळा.
बरं, आपल्या आता सध्या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे. या मतदारसंघात सध्या वंचितचे प्रकाश आंबेडकर, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आणि भाजपचे अनुप धोत्रे उभे आहेत. सध्या स्थितीत तुम्हाला कोणत्या बाजूनं चित्र वाटते या मतदारसंघात आणि आपण कोणत्या बाजूनं आहात? कोणता उमेदवार या सध्या स्थितीत चांगला आहे?
प्रकाश आंबेडकर.
बर, सध्या तर भाजपचं सरकार जोरदार आहे म्हणता, मग असं अच्छे दिन येणार आहेत म्हणतात, मग प्रकाश आंबेडकरच्या बाजूनं कसं काय आपण चालू जाणार?
कशाचे अच्छे दिन येतात? काहीच तर नाही आहे शेतकऱ्याला. अच्छे दिन कशाचे आहेत?
का शेतकऱ्यासाठी तर भरभरून मदत केली म्हणते भाजप सरकार.
काहीच नाही मदत.
आणि गॅरंटी पण घेते मोदी सरकार.
काहीच नाही मदत, काहीच नाही आहे शेतकऱ्याला, फक्त नावाचीच आहे.
मागील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्या काळातला फरक आणि आजच्या शिंदे सरकारच्या काळातला फरक, यामध्ये फरक काय जाणवतो?
मागच्या पंचवार्षिक ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोयाबीनला 6 ते 7 हजार भाव होता आणि आत्ताच्या याच्यात 4,000 भाव आहे. त्याच्यामुळं एक थोडासा बदल म्हणून प्रकाश आंबेडकर ही एक अपेक्षा आहे.
नाव काय?
उर्मिला मदन आंबोरे.
बर, सध्या काय करता तुम्ही?
काय करतो, लोकांच्या शेतीत काम करतो आम्ही.
बर बर बर. मोदी सरकारनं गॅस दिले तर आता
गॅस दिले, 100 रुपयाला दिला आणि 1000 रुपये भरायचे घ्यायला लागले.
मग तुम्हाला डोळे खराब होऊ नये म्हणून मोदींना मग ते पैसे घेशील ना भरायला पैसे?
पैसे कुठले भरायले? लोकांतले इंधन नेऊन आता चुलीवर स्वयंपाक करायला लागलो आम्ही.
असं का? आम्हाला वाटलं हे सरकारनं दिलं, आता सगळ्या सुविधा भेटल्या.
कायच्या सुविधा भेटल्या?
मग तुम्ही भाजपच्या मागे राहणार की इथं आपल्या मतदारसंघात कोणाच्या बाजूला राहील? प्रकाश आंबेडकर इथं, डॉक्टर अभय पाटील इथं काँग्रेसचे आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर, अनुप धोत्रे आहेत भाजपचे.
आम्ही प्रकाश आंबेडकरच्याच पाठीमागे राहणार, त्यालेच पण मतं देणार.
असं का? बरं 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 बरं.
कारण तर आम्हाला त्या ना गुलामगिरीतून वळ काढलं ना आंबेडकरनं.
असं का?
मग.
आपलं नाव?
पांडुरंग विठोबा नरवाडे, राहणार बेलखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
तालुका? आपला मतदारसंघ कोणता आहे लोकसभेचा?
लोकसभेचा मतदारसंघ अकोला.
बरं, आता आपण निवडणुकीला सामोरं जातो आहोत. आता निवडणुकीत आपण कोणत्या बाजूने राहाल? जसं की सध्या स्थितीत काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील, भाजपचे अनुप धोत्रे आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर हे उमेदवार असणार आहेत. पैकी अनुप धोत्रे भाजपचे यांचं तिकीट डिक्लेअर झालं, सोबत वंचित किंवा अभय पाटील यांची जर युती झाली महाविकास आघाडीची सोबत तर आंबेडकर राहू शकतात किंवा नाही झाली तर डॉक्टर अभय पाटील राहू शकतात. परंतु आपण या तिन्ही उमेदवारापैकी कोणत्या उमेदवाराच्या बाजूने राहणार किंवा कोणत्या पक्षाच्या बाजूने राहणार हे थोडी माहिती द्यावी.
साहेब, आत्तापर्यंत आम्ही BJPच्याच सोबत राहिलो, BJPचंच काम केलं, त्यात काही दुमत नाही. परंतु BJPचे धोरणं जर पाहिले तर शेतकरी सगळं विरोधातच येतं. BJPचे धोरणं असे झाले आहेत की आज आमचा हा संत्र्याचा बगीचा आहे, हा दरवर्षी 2-3 लाखात विकतो. आज संत्र्याचं धोरण निर्यात आयात त्यानं सगळं हे केलं, त्याच्यामुळं कसं झालं माहिती आहे का, हा मला फक्त 20,000त विकायचं काम पडलं. मग मला सांगा की आता BJPच्या मागं राहून काय फायदा आहे आमचा? त्याच्यामुळं जो बी कुठेतरी बदल म्हणून महाविकास आघाडीचा जो बी कोणी उमेदवार असेल त्याच्या संग राहू.
फरक हा भाजपच्या ध्येय धोरणाचा आणि महाराष्ट्रात असलेल्या उद्धव ठाकरेच्या ध्येय धोरणात फरक काय ते आपण थोडं सांगा.
साहेब, उद्धव साहेबाच्या काळात शेतकऱ्याच्या सोयाबीनला जवळपास 7 ते 10 हजार रुपये भाव होता. आता तीच सोयाबीन 4041च्या वर विकत नाही. मला सांगा, शेतकऱ्यानं जगाव का मराव, नेमकं करावं काय? हाच त्याचा म्हणजे फरक जाणवते शेतकऱ्याला की बाबा असं धोरण का शेतकऱ्यासाठी? आणि विशेष कसं झालं साहेब, आता कोरोनाच्या काळात उद्धव साहेबानं 2 लाखापर्यंतची कर्जमाफी केली, शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी सवलत दिली. आताचं असं झालं की शेतकऱ्याला काहीच म्हणजे हे नाही की शेतकऱ्यांनी नेमकं जगाव की मराव, शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं. असं जर झालं तर शेती देशोधडी.
तर आता येणाऱ्या निवडणुकीत आपण कोणत्या विचारानं, कोणत्या याच्याशी नेत्याशी राहाल किंवा महाविकास आघाडी की भाजप बाजून राहणार?
नाही साहेब, असं आता की भाजप आपण एवढे आलो, पण भाजप हे धोरणं शेतकऱ्याच्या मूळ विरोधात आहे. त्याच्यामुळं आज इथून पुढे महाविकास जो बी कोणी उमेदवार थोडा.